जर आपल्याला ही परिस्थिती आटोक्यात आणायची असेल तर 100% तुम्ही आम्ही सगळ्यांनी आता रस्त्यावरती उतरण्याची काळाची गरज आहे. या ठिकाणी मैत्री बघितली जात नाही, या ठिकाणी नातं बघितलं जात नाही, कुठं भावकीचा वाद नाही, कुठं जमिनीचा वाद नाही. किरकोळ क्षुल्लक कारणावरून एकमेकांचे या ठिकाणी खून आणि मुडदे पाडले जात आहेत. आणि हे खून आणि मुडदे पडत असताना कायदा कुठेतरी बोथट झाला असं आम्हाला वाटायला लागले. ह्या गुन्हेगारांना पळवाटा माहीत झालेत. आपण एखादा क्राईम केला की त्यातून कशा पद्धतीने बाहेर पडायचं हे सुद्धा ह्या लोकांना माहीत पडलंय. त्यामुळं माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, इथल्या जिल्हा पोलीस प्रमुखांना, की आपण तात्काळ या सगळ्या आजच्या आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि आजपासून सांगलीतला सर्वसामान्य नागरिक, इथली महिला, इथला विद्यार्थी, इथली मुलं, आमच्यासारखे सामाजिक राजकीय कार्यकर्ते हे या ठिकाणी सुरक्षितरित्या मान वर करून या सांगली शहरातनं जिल्ह्यातनं फिरले पाहिजेत. जर या ठिकाणी जर जाणून बुजून पोलीस प्रशासन गुन्हेगारांना बळ देत असेल, अशा अवैध धंद्यांना पाठीशी घालत असेल, तर पोलीस प्रमुखांची आमच्या जिल्ह्याला काही गरज नाही. एक तर त्यांची तातडीने बदली करावी, अन्यथा त्यांना दुसरीकडे कुठेतरी गडचिरोलीला वगैरे पाठवा.